आप देख रहे हैं K one NEWS Maharashtra जिंतूर. देवदूत आमदार संतोष दादा बांगर अपघातग्रस्त नागरिकांच्या मदतीला धावले. हिंगोली ते वाशिम महामार्गावरील माळहिवरा शिवारात भरधाव पिकअप वाहनाने भाविकांना पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या गंभीर अपघातात चार जण ठार तर इतर अनेक जण गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी सकाळी घडली. याची माहिती हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संतोष बांगर यांना कळताच आमदार बांगर घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने रुग्णालयात हलविले. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालय हिंगोली येथील डॉक्टरांना सर्व जखमींवर तातडीने योग्य ते उपचार करण्यास आमदार बांगर यांनी सांगितले. यावेळी काम चुकारपणा करणाऱ्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांना आमदार बांगर यांनी चांगलेच फैलावर घेतले. यावेळी अतिगंभीर रुग्णांना खाजगी रुग्णालयात व काही रुग्णांना नांदेड येथे आमदार संतोष बांगर यांनी उपचारासाठी पाठवले. आमदार संतोष बांगर यांनी तातडीने जखमी व्यक्तींना रुग्णालयात पाठवल्याने आणखी जीवितहानी झाली नाही. K one NEWS Maharashtra, बाबा राज साथ, जिंतूर.
आता टीव्हीवरच आलाय पाहिजे. अहो, त्या पोराच्या पायाला मार, तुम्हाला सांगतो, त्याला काही पुसलं नाही, काही नाही, लगेच तुम्हाला सांगतो त्याला ती पट्टी लावली आणि बांधून टाक. विचारा ना, डॉक्टर साहेब होते.
नाही, याच्या पुढे नाही होणार सर चुका. याच्या पुढे लक्ष.
आणि त्या मॅडमला ते हात फ्रॅक्चर, दोन घंट्यापासून ते बिचारं ते झोपलंय, त्याचा एक्सरे नाही का काहीच नाही. आता आल्याच्या नंतर त्या बाईला फोन लावल्याच्या नंतर दोन घंट्यानं आली. आली का नाही डॉक्टर साहेब?
नाही सर,
मी बोललो स्वतः तिला.
कारणे दाखवा नोटीस देऊन टाकतो सर लगेच. आणि याच्या पुढे नाही होणार सर चुका.
सगळ्या स्टाफला बोलवा, दोन दिवसामध्ये मिटिंग लावा, बाकी काहीच करू नका यांना, नाही तर प- फुकट पगारी घ्यायलाच नाही. तुम्हाला त्याचा ते व्हिडिओ दाखवतो, मी काढून घेतलाय. चुकीचं आहे तर चुकीचंच आहे. तुम्ही त्या चूक कबूल केली, डॉक्टर साहेबही म्हणले म्हणले नाही दादा, हे बरोबर नाही.
नाही, याच्या पुढे नाही होणार सर चुका.
आणि काय नाही तुम्हाला सांगतो, एक ते कोण काय डॉक्टरचं नाव ते डुडुळे, असं असं उभं ते हा, मारावं नाही का मुचकडी साल्याच्या, त्याला सांगल्याच्या नंतरही कळलं.
नाही, याच्या पुढे नाही होणार सर चुका.